आज आपण आलो सिंहगड हा किल्ला पाहण्यासाठी. सिंहगड हा किल्ला तुम्हाला तर माहीतच आहे, हवेली तालुक्यात आहे. आणि सिंहगडला जाण्यासाठी मुख्य मार्ग म्हणजे डोंज्यावरून जाण्यासाठी. तर दोन घाट आहेत, शिवापूरचा घाट आणि डोणजे घाट. या दोन्ही घाटांचे व्हिडिओ आपण केलेले आहेत. म्हणजे आजच आपण करणार आहोत दोन्ही घाटांचे व्हिडिओज. हा वेगळा आणि त्याचा वेगळा तुम्हाला मिळूनच जाईल. आता आपण डोणजे घाट स्टार्ट करू. आणि सिंहगड आता आपण जात आहे, त्याच्या इथं जातानाच हा घाट लागतो, डोणजे घाट, किंवा याच घाटाने आपल्याला वर जावं लागतं. आणि जेव्हा आम्ही सिंहगड बघून झाल्यानंतर येताना आम्ही शिवापूरच्या घाटाने येणार. आणि शिवापूरचा घाटही खूपच सुंदर आहे, सुंदर आणि देखणा सुद्धा आहे. आणि त्याचाही व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनल जे ॲडव्हेंचर्सवरच नक्की भेटून जाईल. पण पण आता आपण सुरू करूया हे पाहण्यासाठी. आणि चला आता आपण पाहूया. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही तुम्ही आमच्यासोबत ट्रेक करे तर तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. आणि आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर आहे, त्या नंबरवर आम्हाला फोन करून तुम्ही आमच्यासोबत दौरे करू शकतात, जर तुम्ही पुण्यातच राहत असाल तर. का की आम्ही पुण्यात राहत आहोत म्हणून आम्ही पुण्यातले किंवा पुण्याच्या आसपास करतो. आणि हे पाहू शकतो इथं आता आपण घाटाने वर जात आहे. घाटाने जाताना खूपच मज्जा असं म्हणजे असं वातावरण मला खूप आवडतं. माझं फेवरेट वातावरण हे म्हणजे हेच. धुकं पण आहे म्हणून मला तर अजूनच मजा आली. तो खेड शिवापूर आल्यावर जो हा रोड आहे तो आहे. आणि आता आपण डोणजे मार्ग आलेलो आहे, पण जाताना आपण खेड शिवापूर रोडवरून जाणार आहे. हे पाहू शकतो इथं बोर्ड आहे, डोणजे सात किलोमीटर आणि Shivapur eleven kilometre, Sinhagad C three kilometre. तर चला आता आपण जाऊया. आज येथे यायचं कारण म्हणजे आज आहे गणेश चतुर्थी, म्हणजे गणेशाचा पहिला दिवस आणि आजच्या दिवशीच गणेश बसतात. आणि याच मोक्याचा फायदा बघून आज आपण आलेलो आहे सिंहगड किल्ला पाहण्यासाठी. तुम्ही विचार करत असाल या मोक्याचा फायदा घेऊन म्हणजे काय, नॉर्मली पण येऊ शकतो, बंद थोडी असतं, असंच वाटत असेल ना तुम्हाला.
पण असं नाही आहे. गणेश चतुर्थीच्या म्हणजे गणेश ज्या वेळेस बसतात त्यावेळेस सगळ्यांना गणेश बसवण्यात म्हणजे काहीच गर्दी नसणार इथे, सगळे ते गणेशाच्याच कामात ब बिझी असणार ना. म्हणून आज आपण आलेलो आहे सिंहगड किल्ला पाहण्यासाठी आणि आज गर्दी पण नसणार आहे, म्हणून आज आपला व्हिडिओ खूपच सुंदर होणार आहे. सिंहगडचा व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर वेगळा भेटूनच जाईल, तोही बघा, त्याच्यातही खूप तुम्हाला इंटरेस्टिंग वाटेल. आणि पाहू शकतो धुकं पण खूपच सुंदर आहे. आणि जरा व्हिडिओ चुकून तुम्हाला माहिती आहे का, मी व्हिडिओ करतो तर स्टेबल चालू करतो, म्हणून तुम्हाला वाटत असेल दरवेळेस अरे घाटान चाललाय व्हिडिओ कसा हलत नाही, पण ते आम्ही स्टेबल चालू करतो ना म्हणून आमचे व्हिडिओ चा यावेळेस जरा विसरलो होतो स्टेबल चालू करायचं, म्हणून जरा प्रॉब्लेम झाले, तरी समजून घ्या आम्हाला. मग आपण कसा वाटला व्हिडिओ, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची घंटाही आहे तिलाही दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय आणि बाय.